नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय आपलं सर्वांचं स्वागत करतो. या टोमॅटोमध्ये येणाऱ्या समस्या हा भाग 1 आपण तुम्हाला दिलेला होता आणि भाग 2 मध्ये आज आपण बघणार आहोत की फुलकळीपासून तर फळ फुगेपर्यंत नेमकी काय काय समस्या टोमॅटोमध्ये शेतकऱ्याला येतात आणि जर त्या आल्या तर त्या कशा पद्धतीने शेतकरी हाताळू शकतो, या दोन्ही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट, फुलकळी आली की शेतकऱ्याला काय काळजी घ्यायला पाहिजे. महत्वाचं काय होतं माहिती आहे का, ज्या शेतकऱ्यांनी पावसाळ्यात लागवड केलेली असते त्या शेतकऱ्यांना मुख्यतः प्रॉब्लेम येतो की त्यांची फुलकूज जास्त प्रमाणात होते. जर फुलकूज जास्त प्रमाणात होत असेल अशा शेतकऱ्यांनी महत्वाची काळजी घ्यायची आहे. कॅल्शियम, बोरॉन किंवा फेरस या तीन गोष्टी ज्या आहे या ड्रीपद्वारे देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेणेकरून काय होतं, कॅल्शियम, बोरॉन, फेरस एकत्र देऊ नका, फेरस बाजूला द्या, कॅल्शियम बोरॉन एकत्र चालतंय. कॅल्शियम वापरताना कॅल्शियम ऑक्साईड मी रिकमेंड करतो कारण त्याचे जे फायदे ते अतिशय चांगले आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की वरून स्प्रे करताना अमिनो ऍसिड, सीवीड एक्स्ट्रॅक्ट, त्याचनंतर फुलविक ऍसिड यांचा वापर वाढवा, जेणेकरून जास्त फुलकळी लागते सुद्धा आणि सेटिंग सुद्धा होते. यासाठी बरेच सारे प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये, ती तुमची चॉईस आहे की कुठलं प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे तेव्हा तुम्हाला 100% सांगणार आहे की कुठले प्रोडक्ट अतिशय चांगले, पण हा व्हिडिओ आपला त्या गोष्टीविषयी नाही म्हणून आपण इथं थांबणार आहोत. दुसरी गोष्ट शेतकऱ्याची जी होते की एखादं असं बुरशीनाशक वापरलं जातं किंवा ECSC formulation मधलं कीटकनाशक वापरलं जातं ज्याच्यामध्ये फुलकूज सुद्धा होऊ शकते. म्हणजे काय होतं, फुलगळ होऊन जाते. मग हे होऊ नये इथं ह्या टेक्निकली गोष्टी शेतकऱ्यांनी हँडल केल्या पाहिजे. जे चांगल्या क्वालिटीचे इन्सेक्टिसाइड आहे त्यांचीच फवारणी या 10-15 दिवसामध्ये केली पाहिजे. बुरशीनाशक वापरताना काळजी घ्यायची, <clears throat> जे कॉपरयुक्त फंगाईसाइड आहे त्यांचा वापर टाळायचा आहे. त्यानंतर कासुगामायसिन सारखं जे बुरशीनाशक येतं ते इथं वापरायचं नाहीये. रोको ही बुरशीनाशक फुलकळीसाठी अतिशय चांगलं आहे, जे फुलकळी सेटिंगसाठी मदत करतं. त्याच्यानंतर बरेच सारे फंगाईसाइड येतात ज्यांचा वापर आपण करायचा नाही, याच्यावर सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. पण तत्पूर्वी ही गोष्ट आपण हाताळल्यानंतर ड्रीप ऍप्लिकेशन देताना शेतकऱ्यांना काळजी घ्यायची की जेव्हा फुलकळीवर आपला प्लॉट येतो त्यावेळेस ऍप्लिकेशन देताना फॉस्फरस आणि पोटॅशियमची मात्रता आहे ती वाढवायची. जर या दोन्ही लेवल वाढवल्या तर जास्त फुलकळी लागेल आणि ती अधिक तत्परतेने सेटिंग सुद्धा होईल. या गोष्टींची काळजी शेतकऱ्यांनी इथं घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी, फळ लागल्यानंतर ते अधिक जलद गतीनं फुगवण्यासाठी शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे तर पोटॅशची जी लेवल आहे ती तात्परतेनं वाढवायला पाहिजे. म्हणजे दर 5-6 दिवसांनी पोटॅश लेवल वाढवायला पाहिजे. त्यानंतर आर्यमान सारख्या व्हरायटीमध्ये फुगवणीला प्रॉब्लेम येतो की फुगवण होत नाही, यासाठी काय करायला पाहिजे तर 5-6 दिवसांनी जर पोटॅश गेलं तर झाडाला जी अपटेकिंगची गरज पडते ती गरज इथं पूर्ण होणार आहे.
त्यासोबत दुसरी गोष्ट प्रॉब्लेम शेतकऱ्याला येतो की शेतकरी कधी पांढऱ्या मुळांची वाढ होत आहे का हे चेक करत नाही. म्हणून वारंवार पांढऱ्या मुळांची वाढ होते आहे का हे चेक करणं सुद्धा गरजेचं आहे. मग हे चेक करताना जर देता आलं तर दर 8 दिवसांनी मायक्रोरायझा देणं जर पॉसिबल झालं तर मायक्रोरायझा दिलं तरी चांगलं होऊ शकतं. जर मायक्रोरायझा नाही शेतकऱ्याला देता आलं तर ह्युमिक ऍसिड दिलं तरी चांगले रिझल्ट भेटतात, पांढऱ्या मुळांची वाढ चांगल्या रीतीने होते. आणि जर पांढऱ्या मुळांची वाढ झाली तर याचा फायदा शेतकऱ्याच्या पिकाला होतो, कारण अपटेकिंग सारखं चालू असतं आणि जर अपटेकिंग झालं तर पीक जे आहे ते रोगाला बळी पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, जो फुगवण होण्यासाठी शेतकऱ्याला इश्यू होतो तो इश्यू येत नाही, कारण पोटॅशचा जो भरणा आहे तो आपण सातत्याने करत असतो. मग ह्या गोष्टींची काळजी घेतली तर चांगलं नियोजन केलं तर चांगल्या गोष्टी शक्य आहे. त्यानंतर शेतकरी काय करतात, मॅग्नेशियम सल्फेट 25 रुपये 30 रुपये किलो भेटतं म्हणून गोणीची गोणी आणतात आणि 10-12 किलो एका वेळी सोडतात. यार काय, मला एक सांगा, माणसाला जेव्हा डाएट दिला जातो किंवा माणूस पण तेच खातो जेव्हा त्याला गरज पडते, बरोबर? माणसाला जेव्हा गरज पडते तेव्हाच माणूस खातो. मग झाड पण ते तेव्हाच अपटेक करतं जेव्हा त्याला गरज पडते. ही गोष्ट शेतकऱ्यांना इथं लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. शेतकऱ्याला काय वाटतं, मॅग्नेशियम सल्फेट यार काळोखी येते, मग काळोखी येते म्हणून ते तितकं घेणार नाही जितकं आपण दिलेलं आहे, ते तितकंच घेणार आहे जितकं त्याला लागतंय. मग या सगळ्या गोष्टी समीकरणात कशा बसवाव्या मित्रांनो, बसवाव्या मित्रांनो, माणसाला तितकंच खायला पाहिजे, डाएट पण तितकाच दिला पाहिजे. हा त्याचा डाएट कसा दिला जातो या गोष्टी तुम्ही कधी बघितल्या आहे का? डाएट हा त्याला तितका दिला जातो जितकं त्याची पात्रता आहे, जितकं त्याचं वजन आहे. मग ह्या गोष्टींची काळजी जेव्हा डाएट देताना घेतली जाते तेव्हा आपण जेव्हा अन्नद्रव्य पुरेसे अन्नद्रव्य झाडाला देतो तेव्हा या गोष्टींची काळजी घेतो का? नाही. तर झाडाला काय लागतं हे पहिल्यांदा चेक करत जा. चेक करण्यासाठी एखादा मोलिब्डेनम तुम्ही चेक करा, पण ते नाही तुमच्याकडून चेक झालं तर झाडाला कुठल्या गोष्टीची कमतरता पडते हे झाड त्याच्या सिम्पटम्स मधून नेहमी सांगत असतं. मग सिम्पटम्स काय असतात हे आपण एका व्हिडिओमध्ये बघणार. पण मित्रांनो, ही गोष्ट झाल्यानंतर तत्परतेनं काळजी घ्यायची की जे कीटकनाशके चांगल्या क्वालिटीचे मारायचे. यामध्ये जर पाऊस पडत असेल तर कॉन्टॅक्ट फंगायसाइड प्लस इन्सेक्टिसाइडचा वापर करायचा आहे. जर पाऊस पडत नसेल तर अशा वेळी सिस्टमिक चांगले फंगायसाइड प्लस चांगले कीटकनाशकांचा वापर इथं शेतकऱ्याला करायचा आहे, जेणेकरून आपलं पीक जे आहे ते सिस्टीम मधून काम करेल. आता सिस्टीम मधून काम करणारं जरी घातक असलं तरी एक गोष्ट मला इथं शेतकऱ्याला सांगायची आहे, एक गोष्ट मला शेतकऱ्याला सांगायची आहे की सिस्टीम मधून काम केल्याने फायदा हा होतो की ते पीक तत्परतेनं काम करत राहतं, त्याचं ती टेक्निकली वर्किंग सुरू असते, मग त्यामुळे आपलं पीक जे आहे ते जास्त खराब होत नाही किंवा जास्त सुदृढ असतं, त्यामुळे त्याला जास्त त्रास होत नाही. किंवा कधी कधी अशी सिच्युएशन शेतकऱ्यावरती येते की अतितटीची लढत होऊन जाते, पाऊस जास्त पडतो, मग या कंडिशनमध्ये शेतकऱ्यांना हवामान नेहमी चेक करत राहिलं पाहिजे की पाऊस कधी पडणार आहे. जर 27 तारखेला पाऊस पडणार आहे तर 25 तारखेला एक चांगला सिस्टमिक स्प्रे तुमच्याकडून गेलाच पाहिजे, जेणेकरून काय होईल, तो येणारा 4-5 दिवसाचा जो पाऊस आहे तेव्हा आपलं पीक जे आहे ते एक लढवय्या म्हणून काम करेल, पिकावरती कुठल्याही रोगाचा अटॅक होणार नाही. मग ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा आपला प्लॉट 45-50 दिवसाच्या वरती निघतो आणि फुगवणीला गरज येते तेव्हा 2 ग्रेड मी सातत्याने रिकमेंड करेल. 0-42-47 प्लस फेरस असणारी ग्रेड, याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचंय K44. दोन्ही वापरताना मित्रांनो जे 0-42-47 आहे त्याच्या ते घ्यायचंय 3 किलो एकरी आणि जे K44 आहे ते 2 लिटर एकरी. या दोघांचा वापर तुम्हाला ड्रीपच्या माध्यमातून करायचा आहे. त्याच्यानंतर ड्रीप ऍप्लिकेशन देताना त्याच्यानंतर 8 दिवसांनी तुम्हाला 0-48-47 ही इंडिकेमचीच ग्रेड आहे. इंडिकेमच्या ग्रेड सोबत तुम्हाला वापरायचं आहे ऑर्चिडचं कॉम्बिफर्ट हे मायक्रोन्युट्रिएंट, हे घेताना 500 ग्रॅम घ्यायचंय आणि ड्रिपद्वारे द्यायचंय. अतिशय जबरदस्त फुगवण तुम्हाला आपल्या पिकामध्ये बघायला भेटेल. एक कितकी चांगली फुगवण होईल. तुमची व्हरायटी फुगवण देणारी जरी नसेल ना तरी तिच्यामध्ये तुम्हाला फुगवण बघायला भेटेल. हे काय आहे, एक नियोजन आहे. जर नियोजनाने चालल्या तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात मित्रांनो. त्याच्या आधी 2 गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत की आपला जो झाडाचा पाला असतो तो टिकवणं अतिशय गरजेचं आहे. मग ते टिकवताना चांगल्या फंगायसाईडचा वापर तुम्ही जर पावसाच्या काळामध्ये केला असेल आणि मी सांगितलेल्या दृष्टीने जर तुम्ही चाललेले असाल तर तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येत नाही, तुमचा पाला कधीही खराब होत नाही. अप टू 100 डेज मी गॅरंटेड सांगतो की आपला पाला खराब होत नाही. मग त्यानंतर कुठल्या गोष्टी करायला पाहिजे ह्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार, सविस्तररित्या बघणार आहोत की प्लॉटमध्ये 0-42-47, 0-48-47 प्लस कॉम्बिफर्ट दिल्यानंतर शेतकऱ्याला अडचणी येतात, त्या अडचणी शेतकऱ्याने कशा पद्धतीने नेमकी सोडवायला पाहिजेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. असो, या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. Stay tuned.